Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
समाजसेवेचा उज्ज्वल आदर्श उभारणाऱ्या जामनेरच्या रहीम शेख यांना प्रतिष्ठित लोकमत शिलेदार सन्मान प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे उल्लेखनीय योगदान आणि समाजहितासाठी केलेल्या कार्याची दखल घेत हा गौरव प्रदान करण्यात आला. हा भव्य सन्मान सोहळा हॉटेल प्रेसिडेंट कॉटेज, MIDC Jalgaon येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री गुलाबराव पाटील उपस्थित होते. तसेच खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश राजू मामा भोळे, आमदार चंद्रकांत पाटील, उद्योजक श्रीराम पाटील आणि ज्येष्ठ संजय राणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा गौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार चंद्रकांत पाटील, उद्योजक श्रीराम पाटील, लोकमतचे उपमहाव्यवस्थापक गौरव रस्तोगी आणि कार्यकारी संपादक किरण अग्रवाल यांच्या हस्ते जिकरा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रहीम शेख आणि सचिव जाकीर शेख यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. रहीम शेख यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या अथक प्रयत्नांमुळे जामनेरमध्ये शैक्षणिक प्रगतीला चालना मिळाली आहे. त्यांनी सामाजिक क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान दिले असून त्यांच्या कार्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळत आहे. लोकमतच्या या उपक्रमामुळे जळगाव जिल्ह्यातील कर्तबगार व्यक्तींना नवा सन्मान मिळत आहे. रहीम शेख यांच्या कार्याची दखल घेत त्यांना मिळालेला हा पुरस्कार जामनेरसाठी अभिमानास्पद ठरला आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.